मी डॉक्टर स्वप्नील आढाव, डायरेक्टर आहे, Nirmal Neuro Care and Super Speciality Centre, Annabhau Sathe Chowk, Nanded. इथे अ, गणेश डुबुकवाड नावाचा पेशंट दोन दिवसापूर्वी आमच्याकडे ॲडमिट झाला. अ, त्याला इलेक्ट्रिक शॉक लागला आणि साधारण पन्नास ते साठ टक्के बर्न आहे आणि बर्न बरंचसं डीप आहे. बर्नचं सर्जरीज लागणार आहेत, मल्टिपल सर्जरीज लागतील, साधारण चार ते पाच वेळा सर्जरीज लागतील बर्नसाठी. आणि ते शॉक हृदयामधनं गेल्यामुळे हृदयावर पण अ, सूज आलेली आहे. अ, एकंदर पेशंटची परिस्थिती गंभीर आहे. आम्ही प्रयत्न करतोय पूर्ण. ठीक आहे.
गणेश डुबुकवाड अ, दररोज व्यायामला जात होता. ते व्यायाम झाल्यावर, व्यायाम करून आल्यावर एन कोणता एम एस सी बीचा तार लटकलेला होता, खाली पडला होता माणसाच्या हाईट इतका, त्यामुळे त्याला शॉर्ट बसला. ते त्याची अर्धवट जळालेला आहे, पूर्ण जळालेला आहे. तिथून ते अं, त्यांची गंभीर परिस्थिती आहे. डॉ- डॉक्टरसुद्धा तेवढी गॅरंटी देणार गेले त्याला. हे काहीतरी आम आम्हाला मदत करावी.
नमस्कार, मी महेश निलेवार, नांदेड, अखिल भारतीय भोई समाज जिल्हा उपाध्यक्ष. आज आपल्या भोई समाजाच्या एका मुलावर अत्यंत दुर्दैवी घटना घडलेली आहे. शंकरनगर येथे राहणारा आपला शंकर डुबुकवाड, गणेश डुबुकवाड हा मुलगा अत्यंत होतकरू व चांगला असून पोलीस भरतीचा प्रयत्न चालू होते व सकाळी तो रोज व्यायाम करायला जायचा आणि व्यायाम करून येत असताना एम एस सी बीच्या हलगर्जीपणाने म्हणा किंवा काही अडचणीमुळे तो वायर असा रस्त्यावर लटकत होता व तो जागीच चिपकला व शॉर्ट लागून ते सत्तर ते ऐंशी टक्के जळलेला आहे.
हा, गणेश.
तरी डॉक्टरने त्याला खूप गंभीर परिस्थिती सांगितलेली आहे. तरी भोई समाज बांधवांना अशी विनंती करते करण्यात येते की काही आर्थिक मदत होत असेल, अत्यंत गरीब कुटुंब आहे आणि या प- कुटुंबाला आपल्या पद्धतीने जशी होईल तशी आर्थिक मदत करावी ही नम्र विनंती.